सारं काही तिच्यासाठी या मालिकेच्या पुढच्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला भेटू शकतं की दादा तिथे पोहोचलेले असतात. हे बघून मेघना चांगलीच घाबरलेली असते. दादा मेघनाला प्रश्न विचारतात की काय झालं निशीला, तिने असं बंद का करून घेतले? कोणी काहीच उत्तर देत नसल्यामुळे जा सगळेजण बाजूला सरकतात. दादा दरवाजा ठोठावत म्हणतात की निशी बाळा, अगं दरवाजा उघड, काय झालं तुला? निशी दादांचा आवाज ऐकून खूप घाबरते आणि ती रडत रडत दरवाजा उघडायला येते. तेव्हा उमा पण म्हणते, अगं बाळा, निशी बाळा दरवाजा उघड, आम्ही आहोत. हे बघून निशीला जरा धीर येतो आणि ती दरवाजा उघडते. दरवाजा उघडल्यानंतर ती दादांना घट्ट मिठी मारते. निशीची ही अवस्था बघून दादांना खूप राग येतो. ते त्यांना जाब विचारतात, काय झालंय माझ्या निशीला? कोणी काहीच बोलत नाही. तेव्हा निशीला ते विचारतात, बाळा इथे कोणालाही काहीही घाबरायचं कारण नाही, जे काही आहे ते तू मला स्पष्टपणे सांगू शकतेस. निशी रडतच असते. तिच्या रडण्यामुळे चांगलीच उमासुद्धा घाबरते. उमा विचारते की बाळा सांग ना काय झालं गं? तेव्हा निशी म्हणते की बाबा मला इथे राहायचं नाही आहे, प्लीज मला घेऊन चला. हे ऐकून दादा अजूनच चिडतात. ते म्हणतात की अगं काय झालं ते सांगशील का? तेव्हा ते म्हणते की हो दादा, एवढं बोलणारच असते की मेघना म्हणते की अहो तिचं आणि नीरजचं छोटंसं भांडण झालं होतं, ते निशी मनाला लावून बसली आहे. निशी म्हणते की नाही, हे खोटं बोलतात ते. हे बघून दादा म्हणतात की तुम्ही जरा शांत बसा, मला माझ्या मुलीशी बोलू द्या. काय प्रॉब्लेम आहे निशी, तू मला स्पष्ट सांग, इथे कोणालाही काहीही घाबरायची कारण नाही. ती असं म्हणतच असते. तेव्हा निशी म्हणते की दादा ह्या आहेत ना, एवढं बोलतच असते की परत मेघना म्हणते की अगं निशी काय झालं तुला, तू अशी का करतेस, सांग ना सगळ्यांना, आम्हाला सुद्धा कळू दे. हे बघून निशी गप्पच बसते, ती काही बोलतच नाही. दादा खूप वैतागतात की निशी अशी अचानक का वागायला लागली आहे. तिचं हे रूप बघून दादासुद्धा खूप चिडतात. तेव्हा ते म्हणतात की काय नीरजमध्ये काय प्रॉब्लेम आहे का निशी? निशी चल तू इथून, असं म्हणून मेघना म्हणते की अहो तिला घेऊन कशाला जाताय? तेव्हा दादा म्हणतात की आता माझ्या मुलीला इथे एक मिनिटसुद्धा ठेवायचं नाही. हे बघून निशी घाबरते. दादा तिच्या हाताला धरून बाहेर चाललेले असतात. तेव्हा निशी नाही म्हणत असते. तेव्हा ती म्हणते की अहो पण नीरज सर. तेव्हा दादा म्हणतात की नीरज सरांना यायचं असेल ते नांदवलीला बोलवून घे, आता तू इथे एक मिनिटसुद्धा थांबू शकत नाहीस. हे ऐकल्यानंतर मेघनासुद्धा घाबरते. मेघनाला अशी भीती वाटत असते की निशीने सगळ्यांसमोर आपला पराक्रम सांगू नये म्हणून ती सगळ्याकडे टाळाटाळ करायचा प्रयत्न करत असते. निशी खूप घाबरते. दादा जसे तिला न्यायला लागतात तशी ती बा ती त्यांच्या मागे जाऊ लागते. दादा, उमा ह्या सगळ्या प्रकार घडल्यामुळे ते खूप टेन्शनमध्ये असतात. ते निशीला विचारत असतात, पण निशी भिली असल्यामुळे उमा म्हणते की अहो राहू द्या थोडा वेळ, ती शांत झाली की आपल्याला सगळं सांगेल, आपण आता धीराने घेऊया, आपण आधी तिला नांदिवलीला घेऊन जाऊ, गाडी बघू, असं म्हणून ते गाडीत बसतात.
इकडे मेघना निकीला फोन करते आणि ते तिचे आईवडील आलेले सांगते. हे बघून निकी म्हणते की ओ, तिने सांगितलं आहे का? तेव्हा मेघना म्हणते की नाही, मला तरी वाटत नाही आत्ता सांगितलं आहे म्हणून, पण सांगेल. आता ती नांदिवलीला नेलं आहे. काही करून नीरजला ती सांग की मेघना निकीला सांगत असते की काही करून नीरजला सांग की निशी त्याच्या भांडणामुळे इथून निघून गेली आहे, काही कर आणि हा प्रॉब्लेम सॉल्व कर. निकी म्हणते अहो पण एक्झॅक्टली झालं आहे काय? तेव्हा मेघना म्हणते की आता तुला सांगायला एवढा वेळ नाही आहे, पण आपल्याला जे काही करायचं आहे ते लवकरात लवकर करायचं आहे. आता हे प्रकरण प्रकरण खूप चिघळत चाललेलं आहे. हे बघून निकी म्हणते की ओ गॉड, आता हे नीरजला फोन करायला पण खूप अवघड जाणार आहे आणि त्याने स्वतःहून जर निशीला फोन करायचं ठरवलं तर? तेव्हा मेघना म्हणते की अगं निशी फोन उचलूच शकत नाही, त्याचा नंबर मी ब्लॉक केलेला आहे. मेघना म्हणते की काही झालं तरी त्याला तेवढं सांग. मेघना बोलते की आता आपल्याकडे फार वेळ नाही आहे निकी, लवकरात लवकर आपल्याला सगळं काम चालू केलं पाहिजे. निकी बोलते की ओके ठीक आहे, नीरज आला आहे, मी तुम्हाला नंतर फोन करते. फोन ठेवल्यानंतर निकी सांगते की नीरज, तुझ्या मॉमचा फोन आला होता. नीरज म्हणतो काय झालं निकी, माझ्या फोनवर आला नाही? तेव्हा निकी म्हणते की अरे निशीला दादा घेऊन गेलेत. तेव्हा नीरज म्हणतो की काय, कसं पॉसिबल आहे हे, ती जाऊच शकत नाही आणि एवढ्या छोट्या आणि किरकोळ भांडणातली निशी नाही आहे. निकी म्हणते की ते काही माहीत नाही आहे, पण निशी रडत होती, दादा तिला घरातून काही न सांगता घेऊन गेलेत, काहीतरी प्रॉब्लेम झाला आहे. नीरज म्हणतो की ओ वेट, मी निशीला फोन करतो. निशीला फोन करतो पण निशी फोन उचलत नाही. त्याला तो सारखा म्हणत असतो की नक्कीच काहीतरी वेगळं आहे, माझी निशी असं करूच शकत नाही. तेव्हा निकी म्हणते की अरे आता तिचे आई वडील घेऊन गेलेत तिला. नीरज म्हणतो की नाही, काही झाले तरी निशी माझ्यापासून लांब जाऊ शकत नाही. असं म्हणून तो त्यांचा फोन ठेवतो आणि दादांच्या फोनवर फोन करतो. दादांच्या फोनवर नीरजचा फोन आलेला बघून दादा फोन उचलतात आणि म्हणतात की बोला. तेव्हा नीरज म्हणतो की काय झालं आहे, निशीला तुम्ही का घेऊन निघालायत, निशीला फोन द्या, मला तिच्याशी बोलायचं आहे. हे बघून दादा म्हणतात की नीरज आओ, आता वेळ निघून गेली आणि निशी कुठल्याही बोलण्याच्या परिस्थितीत नाही आहे. नीरज म्हणतो की काय झालं आहे तिला? तेव्हा दादा म्हणतात की ती आता बोलण्याची परिस्थितीत नाही आहे आणि प्लीज आम्ही तुम्हाला नंतर फोन करतो. हे बघून ते फोन ठेवतात आणि निशीकडे बघतात. निशी उमाला मिठी मारून गाडीत रडत बसलेली असते. तिचं हे अवस्था बघून चांगलेच उमा आणि दादा घाबरलेले असतात. नीरज टेन्शनमध्ये येतो की माझ्या मागे काय झालं आहे, निशी आता असं का जाऊ शकते, तिला माझ्याशी बोलायचंच होतं पण ती असं काही न सांगता जाऊ शकत नाही, नक्कीच हा ते का इथे काहीतरी वेगळा प्रॉब्लेम आहे असं म्हणून तो विचार करत बसलेला असतो. निकी पॉसिबल होईल तेवढं त्याला पासून लांब ठेवत असते. निशीला शांत झाल्यानंतर उमा विचारते की बाळा काय झालं? तेव्हा निशी तरीसुद्धा काहीच बोलत नाही. निशी मनातच म्हणत असते की बरं झालं बाबा आले, नाहीतर माझ्या बाळासोबत यांनी खरंच काही केलं असतं तर. खरंच परत तिथे जायची खूप भीती वाटत आहे असं निशी म्हणत असते. ती निशीसुद्धा म्हणत असते की पण नीरज सरांशी मी बोलू तरी कसं, त्यांना सांगणं खूप गरजेचं आहे की तुम्ही बाबा होणार आहात आणि आईंचंसुद्धा त्यांना सगळं सांगितलं पाहिजे, त्यांच्यासमोर सगळं खरं आलंच पाहिजे, नाहीतर त्यांच्या मनात गैरसमज होईल. हे बघून निशी नीरज सरांशी बोलायचं आहे असं म्हणून दादांना म्हणते. तेव्हा दादा म्हणतात की निशी आधी काय झालं ते मला स्पष्ट सांग. तेव्हा निशी त्यात भांडण नको म्हणून सांगत नाही, पण ती नीरज सरांशी बोलायचं आहे एवढंच सांगते. नीरज लवकर गाडी करून आपल्या घरी यायला निघतो. इकडे मेघनाला तिचा नवरा विचारत असतो की मेघना खरं खरं सांग, दुसरं काही कारण आहे का? नाहीतर निशी एवढे घाबरणाऱ्यातले नाही आहे, मुलगी खूप साधी आहे ती. मेघना त्यांनाच ओरडून सांगते की तुम्हाला सांगितलं ना, जायच्या आधी नीरजचं आणि निशीचं छोट्या कारणावरून पार्टीला गेले तेव्हा भांडण झालं होतं, तेच निशीसोबत नीरजला बोलायला वेळ नाही. तेव्हा ते म्हणतात की नाही, निशी एवढी लहान नाही आहे की तिला काहीच कळत नाही, काही केलं नाहीस ना. त्यावर मेघना म्हणते की मला वेड लागलं आहे का काही करायला, तुम्ही काय बोलता. नीरज लवकरात लवकर घरी पोहोचण्याचा प्रयत्न करत असतो, तर इकडे दादा निशीला गाडीत घालून घरी घेऊन चाललेले असतात. इथे सारं काही तिच्यासाठीचा भाग संपतो. तुम्हाला आपल्या चॅनलवरचे अपडेट्स आवडत असतील तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.